ह्या आपलं दुखत आहे, आपल्याला बघाय राजी नाही. कुठे गेलाय काय नाही बाबा, अजून याय ना. ह्या ताण येतंय बी व्हायलाच, गुडघा दुखत आहे व्हायलाच, तरी काय विचार करीना.
अय अरे उरकलं नाही?
हा
गावातून आलं तरी उरका नाव आहे तुझं. अली बाई का काय र, उरक की नाहीत मग मी माझ्या कामाला जाईन. कुठं आहे का नाही घरात?
बघ की बाबा, घरात घुसल्यावर कवा बाहेर निघत तवा मला सांगतोय, मला कोण पुसतंय.
तुला काय झालं पुसायला?
अरे घराच्या बाहेर निघा ना, माझा जीव चालला बाहेर, गुडघं दुखत्यात, कंबार जाम झाले मी. आणि काय झालंय?
मग मग आता ते तुला काय उचलून न्यायचं होय तिने?
अरे काही विचार आहे का नाही? पोटा पाण्याचा घासभर द्यावा, तांबर पाणी, कोरभर भाकर. जीव चाललाय बाबा. तुला बी बायकोचीच नाही, तुला बायकोचीच माया आहे.
हाताने नाही घेऊन खाता येत हाय ना?
आजकाल तसलंच आहे.
हा, लय बायकोची माया.
आ- आई बहीण कोणाची, शेंबडी बायको कोणाची. नका का दहा बारा वाजता वर पण बायकोचं वराकलं का.
तुला काय हाताने घेऊन खाता येत नाही होय का? तुला कोण खवळत?
अरे बाबा खाईन नाही तर मरण तसेच, पण मला दवाखान्यात घेऊन चला आधी.
आता काय झालं तुला?
आता लय दुखत आहे बाबा माझं. तुम्ही गेल्यावर आता बायकोला चल म्हणतो, तो गेल्यावर कवा येतो आणि कवा नाही, तोवर पडायची मरून. मला आधी दवाखान्यात घेऊन चल.
हा पार गायला आली तू. रोज रोज दवाखान्यात असतोय, आता कालच तर नाही आणलं, अजून बारा तास पण नाही झालं तुला दवाखान्यातून आणलेलं.
अरे बाबा आता मला काय कालचा फरकच नाही झाला तर काय करू?
पण ते तिथं डॉक्टर पैसे सांगायचं फरक नाही पडला काय नाही.
दुखत आहे. काय देवा.
रोज उठून सुटून दवाखान्यात या म्हातारीचं काय लागली खोकायला.
अयो
अय अरे उरकलं नाही तुझा का जाऊ मी?
उरकाय लागले आले.
चल लवकर. आई बायांची लई बुळबुळ.
अरे मला आधी दवाखान्यात ने.
बघू आल्यावर नेईन. झालं का?
काय तर आहे बाबा.
दुनियाच्या आखरीत तुझला का बायको भेटली मला.
अगं
काय दुनियाच्या आखरीत
चल आता.
अगं माझा विचार करता का नाही?
तुमचं काय रोज विचार करायचा आहे?
अहो बया, जशी दांडी काय गड्याची घालवून दांडी गेली, हाक हाक तालवी तर देवा माली. अयो अरे देवा,
ऋषी कुठे आहे? ऋषी
कुठं गेलाय कोणा बाबा, माझं रे दुखत आहे आता, नाही काय खरं.
दुखत आहे?
हा आता मी काय जगन म्हण नाही भरवसा.
काय दुखत आहे?
काय आता काय सांगू बाबा, म्हातारपणाला कुठं बी हातपाय चमकत्यात, गुडघं गेलं पार.
दवाखान्यात जाऊन यायचं ना, हातपाय गळालेत म्हणजे ताप पिप आलाय काय? आ घरी कोण नाही वय?
मग काय तर. हा नाही ना, गेलाय बायको घेऊन कुठं चल चल करून.
त्या दवाखान्यात नेलं नाही का तिने?
मग तो रोज रोज म्हाताऱ्या माणसाला काय न्यावा.
बरं चल ना मग, मी दवाखान्यात नेतो तुला.
नको बाबा, माझ्या लेकीला म्हणलं तर कर बाबा फोन, आलं लेकरू तनी त्याला बोलव बघ मग. अरे रामकृष्णाने दोन चार दिवस झालं मग गायाळ झाली.
आणि कधीपासून दुखत आहे? हॅलो, हा म्हटलं प- तुझ्या मम्मीने फोन करायला लावला आईने.
का बरं?
त्यांचं लय दुखत आहे, घरी या.
आणि भाऊ नाही का घरी?
ते कुठं तरी गेले तर घरी कोणीच नाही. मीच आत्तो आत्ता आलतो, म्हणले फोन लावा, लक्ष द्यायला कोण नाही म्हणे.
बरोबर. हा, लगेच निघते मग मी.
बरं बरं हां येते ना आता ये.
बरं झालं.
आले, उठून बसा.
हा हा, बरं झालं बाई आले. हा.
काय झालं आई?
अगं लय दुखत आहे बघ.
उठ बरं,
आता काय उठो, अरे अवसानच नाही राहिलं वाडे.
उठ ना, चल दवाखान्यात जाऊ.
उठून बसा, उठून बसा.
काय होतंय?
अरे देवा देवा देवा,
त्यांना म्हणलं दवाखान्यात नाही म्हणले फोन लावून द्यावं.
आई
चल दवाखान्यात जाऊ.
गुडघे गेलं बघ पार.
होय मामी, अहो एवढं दुखतंय तर दवाखान्यात का नाही गेला तुम्ही?
हा ना.
त्यांनी हट्ट केला की मुलीला बोलून घ्या, तुम्हीच न्या, त्यांचा तुमचा ऐकत न्या
आता मग जायचंय.
आणि दादा आणि वहिनी कुठे?
गेले कोणा बाया, चल चल म्हणत होता. मग काय माहिती सासरवाडीला गेलाय का कुठं गेलाय फिरायला.
सांगितलं नाही का दुखतंय म्हणून त्याला?
म्हणलं तो म्हणला रोज रोज कवर नेऊ. आता मी म्हणलं अरे मला फरकच नाही झाला, काल नेलत तर
न्या न्या न्या.
जाऊ दे, चल दवाखान्यात जाऊ, मरू दे, चल.
आज नाही. आता काय करू बाया.
उठ हळू,
अरे राम, अरे देवा देवा.
कुठे मस्त झाला ना कार्यक्रम?
हा छान झाला. टायमावर पोहोचलो आपण.
याला करे लावलेलं आहे आई.
गेलास ना शेतात?
बरं जाऊ, तू तुझं आवर, मी पण गडीभर बसतो, पाणी पितो, मग मी पण जातो.
हा चालेल.
हा आवर मग.
उतर हळू.
कधी आले दाजी?
आलोय आत्ताच.
पाणी काही?
नाही राहू दे.
दाजी आई तुमच्या बरं कसं काय?
कसं काय म्हणजे? कुठे गेला होता आईला सोडून?
सोडून मी नाही कुठं बाहेर गेलतो आम्ही जरा.
बाहेर गेला होता का?
हा
आईचं दुखत होतं, तुला माहित होतं ना हे?
हा
माहित होतं का नव्हतं? मग दवाखान्यात का नाही घेऊन गेला?
रोजच घेऊन जातोय दवाखान्यात तिला.
रोजच म्हणजे ती मरून पडली तरी तुम्ही बघणार नाही का तिला?
आपण असं नाही ना दवाखान्यात नाही नेलं, एवढं काय झालं?
नाही ना, म्हणजे तर चक्कर येऊन पडली होती, शेजारच्या माणसाने फोन करून बोलून घेतला आम्हाला. तुझी बायको कुठे? बोलव तिला.
आपण एवढं काय झालं तापायला?
एवढं काय झालं म्हणजे? तिला दोन सालांना लावून आणले आम्ही. तुला लाज वाटते काही?
आर
नऊ महिने तिने पोटात ठेवून तुला जन्म दिलाय, तू असं सोडून जाशील तिला?
त्या बायकोला बोलो.
पण एवढं तुला तापाय काय झालंय?
तापाय काय झालं म्हणून तुला लाज वाटते की नाही थोडी? अरे लाज वाटायला पाहिजे तुला. हा तिने किती करून ठेवले तुमच्यासाठी आणि तुम्ही तिला दवाखान्यात पण नाही घेऊन जाऊ शकत का? वहिनी इकडे या.
अरे पण नाही नेलं आज तुला कोण म्हणलं नाही नेलं?
काय नेलं म्हणजे नेलं तर काय यांनी?
ने ते विचार, ते विचार बरं कधी नाही नेलं तिला दवाखान्यात?
मग आज का बरं नाही नेलं तू?
कार्यक्रम होता म्हणून नाही नेलं.
हा का म्हणजे तुला आईपेक्षा इम्पॉर्टंट कार्यक्रम आहे? हा का वहिनी?
तो आज आली की लागली शानपणा शिकवायला.
तू जास्त बोलू नको माझ्यासमोर.
मग तो कोणाचा कार्यक्रम सुद्धा आहे बघ ना.
कोणाचा होता कार्यक्रम?
कोणाचं होतं म्हणजे माझ्या घरच्यांचं होतं, माहित नाही व्हय.
हा तुमच्या घरच्यांचं होतं ना? हा तुमची आई असते तर असंच केलं असतं तुम्ही?
तुम्ही लय बोलू नका बरं का ताई.
लय बोलू नका म्हणजे माझी आई येते, तुम्ही तिला का दवाखान्यात नाही घेऊन जाऊ शकले का?
घेऊन गेलो होतो आम्ही त्यांना.
किती दिवस घेऊन गेले?
किती दिवस मग यार रोजच चाललंय तिचं दुखणं.
मग आज पण घेऊन जायचं ना मग, आई येते तेवढंच काम आहे म्हणजे.
तेवढंच काम आहे आम्हाला, दुसरं काही कामधंदाच नाही. दवाखान्यात करत बसतो.
पाहिलं कसं बोलणं आहे?
ऋषी आणि ताई जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही.
अहो पण दाजी असं नाही दवाखान्यात नाही नेलं. आज कार्यक्रम होता म्हणून आज राहिलो, उद्या तर घेऊनच जाणार होतो ना.
अरे उद्या नाचची गोष्ट नसती, दवाखाना आहे, दवाखाना वेळेतच करायचा असतो, तुमच्या सोयीने नसतो करायचा. हेच तुझ्या बायकोचं दुखत असतं तर, अरे तुझं दुखायला लागलं.
भाऊ भाऊ तुम्ही नीट बोला, काय तुम्हाला सांगायला लागले.
माझ्या नवऱ्याला असं आहे ना पोट दाखवून बोलायचं नाही.
ओय माझ्यापेक्षा बारकी आहे तू, जरा ऐकून घ्यायला शिक.
हा तेच म्हणलं. माझ्यापेक्षा बारीक.
की करून चकून अजून किती बोलतीये
आम्हाला बोलायची हौस नाही, तुम्ही तुमच्या कर्तव्याला चुकताय ना म्हणून आम्ही बोलतोय. आणि ऋषी हे तिचं दुःख नाही का? हे कशामुळे माहितीये का? तुमच्यासाठी तिने हातपाय झिजवलेत, खड्ड्याची कामं केलेत, त्यामुळे तिचं गुडघन पाय दुखत आहेत.
ते कळायला पाहिजे ना त्याला.
अरे लहानपणी तुझं दुखायला लागलं तर तिने वाट बघितली असेल का? चार दवाखाने मिनिटात पालथं घालायची ती, आणि आज तुम्ही ही फेड करताय का? लाज वाटू द्या थोडीफार.
आज वडील नसताना तिने कसं पालन पोषण केलंय आपलं हे कळतंय का तुला? हे काम कर.
हे बघ, तुला जर नसेल ना जमत आई सांभाळायला, द्या आमच्याकडे पाठवून, मी सांभाळीन.
हा
माझी आई ती काय एकच आहे, लय फरक नाही मला.
हा तसं कर मग, नाही तुला सांभाळणं होतं जा तुझ्या बायकोला घेऊन.
हम्म, नाही तसं तसं नाही बरं का दाजी, माझं चुकलं.
अरे चुकलं नाही, लय पुढची चूक केली आहे तू. अरे म्हातारी माणसं म्हणजे लहान लेकरावानी असतात, त्यांच्याकडे आता बारीक पोरागत लक्ष द्यायचं असतं, त्यांना टाकून जमणार आहे का?
नाही तर परत नाही होणार दाजी असं, आता एवढी वेळेस जाऊ द्या.
हा, ताटातला घास खाताना त्यांच्या पुण्याने खाताय, एवढा लक्षात ठेवा फक्त.
परत झालं ना तू ये आणि मग मी ये. सांगते तुला परत मग.
नाही परत नाही होणार. जा चला आता, आला तर चहा पिऊन जा.
वहिनी तुम्ही पण तुमच्या आईसारखं जीव लावायचं हिला,
हा चुकलं माझं.
जा चहा कर,
नसन जमत तर मग सरळ जायचं निघून.
जा चहा कर, या
चल आई
चुकलं तर लेकीच्या माझ्या वाकना सुद्धा तो खाली.
जा तू
आता म्हणलं की चुकलं म्हणून.
जाऊ दे सोड चल.
जा, या दाजी.